गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, आपली पहिली घरची आरती करतोय, नंतर मंडळाची आरती आहे. आज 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 कोण काय देणार आपल्याला खायला? हा, तर आज आम्ही पाणीपुरी खाणार आहे.
आज पाणीपुरी देणार नितीन मामा.
हा, नितीन मामा, नितीन
ए
हा पाणीपुरीचा स्टॉल मी आणणार आहे आज मंडप मंडप मध्ये. तर खूप धमाल आहे, पाणीपुरी असणार आहे. हौजी खेळलो आपण, हौजी मध्ये प्रख्यात तू जिंकला ना?
मी पण जिंकलो.
हा, श्रवण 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 फुलावर जिंकलाय. ग्रेट. ओके, फुल धमाल असणार आहे. आपल्या घरी गौरी पण आली आज. हे थांबा ना, मला बोलू दे ना. आपल्या घरी गौरी पण आली आहे मस्त. अं, शूट पण करतो.
आज ढोकळे खाणार आहे.
आमच्या घरी गौरीसाठी काय काय नैवेद्य आहे ते पण दाखवतो. अं, तर पाणीपुरी पण खाणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आरती झाली आहे. आमच्यात गौरी बसले इकडे. नैवेद्य काय तुम्हाला दाखवतो. आरती झाली आहे. आज प्रसादाला काय का? हो, आज प्रसादाला शिरा आहे. ए पोरांनो, शिरा कसाला चांगला आहे? हा, मी बनव यस, मी बनवला प्रसाद. ए टीना, कसा किसमिस बिस्मिस काजू बिजू सब है, कैसा कैसा हुआ मेरे को बता. श्रवण, तू पहिला खा. मी बनवलाय, मी बनवलाय सगळं. मी जेवण बनवतो. मस्त, छान आहे. Thank you, thank you. अण्णा खाई नाही तू? क्यों? हे प्रख्यातले दे, पहिला प्रख्यातले दे. अरे हळूहळू दे. प्रख्यात कैसा है मेरे को बता. हा, खायच्या आधीच काय चांगला आहे. तर सर्व लहान मुलांना नितीन मामा हिंगेनकडनं आपली पाणीपुरी आहे. तर सगळ्या पाणीपुरी बच्चा कंपनी. पहिला पाचची बॅच, पाच जणांची बॅच आली आहे. ए जुली, कसं आहे बघ, खाऊन मला सांग.
मस्त आहे, छान आहे. तर तिथे पाच जण खातात आहे, बाकीची चिल्लर कंपनी आमची इकडे आहे. यांचा नंतर ए तुमचा नंबर आहे, तुम्ही जायचा पाणीपुरी खायला. नंतर आपण एक हाऊजीचा गेम खेळू. आजचं दर्शन खरं चांगली आहे, मस्त आहे, नक्की एक नंबर आहे. तू घे, तू खा बिंदास, लाजू नको. भरलं तुझं? हळूहळू खा, हळूहळू खा, बिंदास हळूहळू खा. पवन पोट भरून खा.
तिच्या आवजी घ्यायची ना.
नाही नाही आवजी नाही आता, बस आता घरी जायचं. ओ my God, शीशा कसा आहे? हात धुवायचा आहे, तांदूळ देतो देतो, हा, एकच मिनिट. ए शुभ्या काय आलं? हे कसं आहे? टेस्टी आहे. अरे इथे बघ ना बाळ. और <laughs> एक नंबर आहे. खावा, पोट भरून खावा. खा के बता कैसा है. उधर क्या देखती है? कैसा है? तू शुभ्या कसं आहे? क्वालिटी सूरज काय थोडे पाचशे दाखव जरा खाऊन.
मस्त आहे.
ओ my God, आहे का चांगली आहे? संपवलं रे पोरांना. कितना पचास प्लेट हो गया?
चार का पाच
चार पाच प्लेट झाल्या. जास्त खाऊ नका रे, घरी जाऊन जेवायचं पोरांना. हे माणसं चांगली आहे.
कितवा चालू आहे रे?
खा रे तू, खा, तीन चार खा बिंदास. दाद्या तू टेन्शन नको घेऊ, आपण पुरे अजून आणू, तू टेन्शन घेऊ नको.
जेवढे पाहिजे तेवढे खा. उद्या उठणार नाही एवढं खा.
हो.
तुझ्याशी बोलतो काय मी का?
चौथी पाचवी किती? एक दोनच आहे. ओके दोन प्लेट.
माझी चौथी.
एक नंबर. हे खावा रे, पोट भरून खावा. आता पूर्ण संपूर्ण इनको दे दे. आणि जास्त हे पण करू नका ओव्हरलोड, जेवढं जाते तेवढं खावा, उगाच संपवायच्या नादात जाऊ नका. टिक्का टीना को टिक्का. तर मित्रांनो गौरी स्पेशल, गौरी झाल्या त्यामुळे आमच्याकडे भाकरी आहे, राईस, डाळ, अळूवडी, काकडी. ही कसली भाजी आहे? शेपू, शेपू मेथी, मस्त आहे. या जेवायला. तर मित्रांनो बाकी सगळेजण गेले आहे, प्रख्यात, श्री आणि शुभमच राहिलाय. लेट झाला, जेवलो वगैरे मस्तपैकी, जास्त काही गेम वगैरे खेळलो नाही. पाणीपुरी खाऊन सगळेजण झोपले घरी जाऊन. प्रख्यात किती खाल्ली पाणीपुरी?
दोन तीन प्लेट.
तीन प्लेट.
मी एक प्लेट फक्त एक, सगळ्यात कमी मी पुरी.
हो किती ट्वेंटी वन पुरी? पागल आहे का ट्वेंटी वन पुरी?
अरे म्हणजे एक प्लेट मध्ये सात पुरी.
हा,
गाईस, कसा वाटला व्हिडिओ? Like, share, subscribe. एक तू गप्प रे माझा. आणि
अच्छा, अजून हा शु शुभ माझे सगळेजण एंड करणार आहे. पहिला प्रख्यात. प्रख्यात कसा एंड करायचा ब्लॉग?
I hope तुम्हाला मित्रांनो आवडला असेल व्हिडिओ. ऐकून आलो, ऐकून आलो.
मोठ्याने मोठ्याने मोठ्याने.
I hope तुम्हाला मित्रांनो आवडला असेल व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. श्री श्री तुझा श्रीचा टर्न.
आता मी I hope मित्रांनो तुम्हाला व्लॉग आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघायसाठी thank you.
Oh great. Shubha final.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि टेक केअर आणि बाय.
तर मित्रांनो, मस्तपैकी ब्लॉगचा एंड झालाय. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
bye Bye.
Na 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 na. Da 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 da.